आम्ही आता चाललो सिल्लोड मोबाईल घेण्यासाठी. आज एक नवीन खरेदी होणार आहे आमच्याकडे मोबाईलची, है ना हर्षल?
हो.
मोबाईल घेणार नवीन, कोणता घ्यायचा मग?
रेडमीचा.
हा रेडमी का रिअलमी?
रेडमी रेड रेडमी रेड हो.
हा हा, कितीपर्यंत घेणार? एकवीस हजार.
चला पर्यंत घेऊ का?
वा. तर आज चल मोबाईल घेणं आहे आम्हाला, तो घेणं आहे रिअलमी किंवा रेडमीचा, यापैकी कोणता तरी एक मोबाईल आम्ही घेणार आहे आज. आम्ही दोघं चाललो आज मोबाईल घेण्यासाठी. हर्षव, मग पैसे हा माझ्याकडून अरे बाप. वांदाच नाही का? वा, आमचा रोड, आमचा रस्त्यात गड्डे आहे का गड्ड्यात रस्ता आहे तेच समजत नाही, अवघड आहे. नेमकी गाडी कशी चालवणार माणूस बघा, अवघड झालं राव, अवघड झालं. फार मक्का पाहिजे. कडी केंद्र वाकडीचं
घडी केंद्र आहे किती घडी केंद्र.
रावसाहेब पाटील दानवे यांच्या पोरीचं कडी केंद्र. हा बरं, टमाटे टमाटे पाहिजे, टमाटे, गहू, टमाटे. या बरं हरभरा, अय या हरभरा आधीच आहे बरं, हे या हरभरा आधीच आहे इकडचं पुढचं. या बाई कोथंबीर काय या हरभरा सुकलं ते, पाणी कम पडलं त्याला. हर्षव, हात सोडून गाडी चालू का?
हा. हा?
हात सोडून गाडी चालू का? हात सोडून
हो हो सोडून गाडी चालव.
या भाऊ. <laughs> अरे या बाय मक्का
मक्का इकडे मक्का जास्त आहे हिरव्या.
या बाय. खरं इथं मिरची होती ना रे पहिले, इथं इथं या वावरात.
हो. हा, हरभरा लावला वाटतं
बा मक्का आपल्याकडे अशी मला राहत नाही यार, मा- पाऊस पाहिजे रे, पावसावर आहे सगळं.
नाही. पाण्यावरच आहे अवलंबून.
आमचं तर आत्ताच पाणी निघायला लागलं, अवघड झालं.
पाऊस कुठून निघायला लागला.
जिमी जिमी
मका बघ किती भारी आहे.
का जाऊ दे तुषार पाय बैल पाय बैल. हा हा लाल चटाक.
तुषार बघ किती भारी चालू आहे.
मग एकच नंबर.
पाणी.
आज पाणी पाहत होत रे आपल्याला नदीला. अरे या विहिरीत पाणी पाहत किती रे ना बाहेर पाणी
नदी नदी.
पाणी पाहिजे पाणी विहिरीत. अरे खाली गेलं यार आता. पहिल्या वेळेस गेलतो ना मी, फुल भरलो ती विहीर. अरे आपण म्हणतो आपल्याकडे अद्रक की खराब इट पाय अद्रक पण तुरीले भारी जमल्या भाऊ यंदा.
हो ना. पुरी भारी आदर की पुरे आहे हे लागून गेला कडकडे लागून गेला.
मध्ये आम्ही आता चाललो मोबाईल घेण्यासाठी. बघू शकता तुम्ही आता. फायनली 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 आम्ही आता नवीन मोबाईल घेणार. आम्ही आता नंतरच आम्ही सिल्लोडमध्ये आगमन झाला. आम्ही आता चाललो, बघू शकता तुम्ही. मागना संक्रीट कोकेट शरीर रोड चांगला झाला. महाराज महाराष्ट्र काढ.
खरं नाही, एक मिनिट आम्ही लॉगिन करू, दोनच मिनिटात कॉल करतो.
हम्म नवीन खरेदी पाहू दे.
मामा जे ना सहा हप्त्याची फेडली होती, सात हप्त्याची करू आपण ना.
आज दाखव मागून मागून.
सहा हप्त्यासाठी व्हिडिओ पाहिजे तुम्हाला.
बस निघालोय घराकडं. तर आता टाटा बाय बाय. आम्ही मोबाईल घेऊन घराकडं आता जात हाय. टाटा बाय बाय, धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा.